सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर आज सायंकाळी सात साडेसात पावणे आठ वाजता अमावस्या लागत आहे. तर अमावस्येला आपण काय सेवा उपाय करायच्या हेच आजच्या व्हिडिओतून संपूर्ण पाहणार आहोत. तुम्हाला ज्या सेवा उपाय जमेल ते अवश्य करा. कोहळा कसा बांधावा याचा संपूर्ण डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. तर बघा, दररोज आपल्याला धावपळीत शक्य होत नाही, पण शनिवारी, गुरुवारी, अमावस्या, पौर्णिमा या दिवशी तरी आपल्या मुख्य प्रवेशद्वाराला हळदीचं लेपन करावं. तर माझं घर रेंटचं आहे, त्यामुळे समजून घ्या, फक्त तुम्हाला दाखवण्याचा माझा छोटासा प्रयत्न आहे. तर औदुंबर पूजन मी दररोज करते आणि औदुंबर पूजनाचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण करण्याची ताकद ही औदुंबरामध्ये आहे. स्वतः दत्त महाराजांचं स्थान औदुंबरामध्ये असतं, त्यामुळे आपल्या मुख्य प्रवेशद्वार असेल, औदुंबर, तुळशीचं पूजन आणि मुख्य दरवाजा स्वच्छ करून स्वस्तिक वगैरे काढून घ्यायचं आहे. अमावस्या असल्यामुळं ह्या सेवा अवश्य करायच्या आहेत. त्यानंतर आपला देवारा, देवघर स्वच्छ करायचं, मुख्य घर सगळं काही स्वच्छ करायचं आहे. देव स्वच्छ तुम्ही कसे करता? तर बरेच जण पितांबरी वगैरे वापरतात, पण नेहमी लक्षात ठेवा, आपल्या घरातील देव जेव्हा आपण स्वच्छ करतो तेव्हा त्यांच्यात देवत्व आलेलं असतं बघा. त्यामुळे मी तरी पंचामृताने देव स्वच्छ करते. लिंबू घ्यायचं, एक नंबर देव निघतात, स्वच्छ आणि सुंदर निघतात. त्यातनं आपल्यालाही वाटत नाही की कसं स्वच्छ करावेत, पितांबरी पावडर कशी असते कशी नाही आपल्याला माहीत नाही, धातू ना वापरावी की नाही, आणि आपल्या देवांचं देवत्व घालवायचं नसतं. त्यामुळे तुम्ही पितांबरी वापरू नका आणि बाकीच्या भांड्यांना तुम्ही वापरा. तांबे वगैरे स्वच्छ करताना, कलश स्वच्छ करताना, समय स्वच्छ करताना वापरा, पण देव स्वच्छ करताना फक्त पितांबरी घा पितांबरी न वापरता पंचामृत आणि लिंबाने चोळून बघा, साखर वगैरे घेऊन खूप सुंदर देव निघतात. तर आता माझ्याकडे स्टँड नाही आहे कॅमेरा, त्यामुळे एका हातात मोबाईल धरला आहे आणि एका हाताने देव दाखवते स्वच्छ करून. पण तुम्ही देव सगळे स्वच्छ व्यवस्थित करा. एक एक देव सेपरेट तामणात घ्यायचे, पाणी घालायचं कोमट आणि थंड पाणी व देव स्वच्छ करायचं. माझ्याकडे कॅमेरा पकडायला स्टॅ ठेवायला स्टँड नसल्यामुळं एका हातात धरून मी दाखवते, त्यामुळे समजून घ्या. तर आपले देव सगळे अमावस्या असल्यामुळे स्वच्छ करायचे. आणि बघा, दररोज तुम्हाला शक्य नसलं तर पौर्णिमा अमावस्येला तरी पंचामृताने देव स्वच्छ करायचे आहेत. वाटीतले तांदूळ खराब झाले असतील तर तेही तुम्ही बदलू शकता. प ते चिमण्यांना खायला घालायचे, आपल्या धान्यात थोडेसे टाकायचे. आणि हे तुळशी आपण जेव्हा बघा देव स्वच्छ करतो ना, तर ते देव स्वच्छ केलेलं पाणी आहे ना, ते तुळस सोडून तुम्ही कोणत्याही झाडाला घालू शकता, कोणत्याही. तर देव सगळे स्वच्छ करून घ्यायचे, सुंदर अष्टगंध, हळद कुंकू लावून जागच्या जागी देवाऱ्यात निय मांडायचे, आरती करून घ्यायची. आणि प्रदोष काळात बघा, आपल्याला सायंकाळी प्रदोष काळात एक सेवा करायची आहे, जी काळभैरवाष्टकची. आपण दररोज सायंकाळी प्रदोष काळात काळभैरवाष्टक म्हणत असतो. तर काळभैरवाष्टक म्हणताना उपाय हा तुम्हाला करायचा आहे पिवळ्या मोहरीचा.
छप्पन्न मिनिटांनी, म्हणजे सायंकाळी आठ वाजता किंवा रात्री आठ वाजता आज अमावस्या लागणार आहे. उद्या दिवसभर अमावस्या असणार आहे आणि साडेचार वाजता संपणार आहे. तर अमावस्या दिवशी आपण अनेक सेवा उपाय आपल्या घरासाठी, कुटुंबासाठी करत असतो. त्यामध्ये कर्पूर होम करत असतो, कोहळा आपल्या घराच्या बाहेर बांधत असतो. त्यानंतर आपल्या गाडीवरून, वाहनांवरून किंवा तुमचं ऑफिस असेल, घर असेल, स्वतःचं घर असेल तर तर आपण घरावरून उतार नारळाचं करून टाकत असतो किंवा प्रत्येक अमावस्येला आपल्या घर स्वच्छ करत असतो. फाटकी तुटके वस्तू असतील, जाळ्या जळमट असतील तर घरातल्या काढत असतो. तर गुढीपाडवा म्हणजे आपलं हिंदू नववर्ष चालू होत आहे. त्यामुळे हिंदू वर्षातील ही शेवटची अमावस्या आहे. त्यामुळे आपल्याला बघा आपल्या आयुष्यातील काही जे दरिद्र दोष असतील ते सगळे निघून जावं, नवीन सुरुवात आपल्याला आपल्या आयुष्याची करायची आहे. त्यामुळे या अमावस्येला, ही दर्श अमावस्या शनिवारी आल्यामुळे शनी अमावस्या असं म्हटलं जातं. तर शनी महाराजांची जास्तीत जास्त सेवा उपासना या दिवशी तुम्हाला करायची आहे. त्याचबरोबर प्रत्येक अमावस्येला आपण लक्ष्मी प्राप्तीचे अनेक उपाय करत असतो. आपल्या पितरांच्या सद्गतीसाठी सेवा करत असतो, पितरांसाठी दानधर्म करायचं असतं. त्याचबरोबर दररोज नित्यसेवेमध्ये पितृस्तुतीकारक स्तोत्र जे आहे, पितृसूक्त पाठ आपल्याला करायचा असतो. पण ज्यांना दररोज वाचणं शक्य नाही त्यांनी कमीत कमी अमावस्येच्या दिवशी तरी सकाळी अंघोळ झाल्यानंतर देवपूजेच्या पूर्वी हे पितृसूक्त पाठ व पितृतुष्टीकारक स्तोत्र जे आहे तर ते पितरांसाठी दक्षिण भिंतीकडे तोंड करून वाचायचं असतं आणि त्यानंतर हातपाय स्वच्छ तोंड धुवायचं आणि त्यानंतर तुम्ही देवपूजा करू शकता. एवढेच या स्तोत्र वाटण्या वाचण्याला नियम आहेत. तर हे उद्या सकाळी तुम्ही आंघोळ झाल्यानंतर लगेच वाचन करायचं आहे आणि त्यानंतर देवपूजा करायची आहे. तर ही खूप साधी सोपी सेवा आहे. त्याचबरोबर सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. आपल्या पितरांच्यासाठी उद्या सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. पितृतुष्टीकारक स्तोत्राचं पठण करायचं आहे. आपल्या घराचं मुख्य प्रवेशद्वार स्वच्छ करायचा, ओला कापड घ्यायचं एक, त्यांना स्वच्छ करायचा, उमऱ्याला हळदी कुंकवाचं लेपन करायचं आहे. आणखीन मुख्य प्रवेशद्वारावरती स्वस्तिक काढायचं आहे. तर ह्या साध्या सोप्या गोष्टी करायच्या आहेत. आता जेव्हा फरशी तुम्ही पुसणार असाल, लादी पुसणार असाल तेव्हा त्या पाण्यामध्ये खडा मीठ, गोमूत्र, हळद आणि लिंबू थोडंसं पिळायचं आहे आणि त्यांना फरशी उद्या पुसून घ्यायची आहे. आता आज रात्री अमावस्या लागत आहे, त्यामुळे तुम्ही कोहळा आजच बांधायचा आहे. जर कोहळा कोणी बांधणार असतील तर, कारण की कोहळा जर आपण बांधतो तेव्हा तो प्रदोष काळात बांधत असतो, सायंकाळच्या वेळेस बांधत असतो आणि उद्या अमावस्या साडेचारला संपत आहे आणि उद्याही बांधला तरी चालेल, कारण की दिवसाने पाहिलेली अमावस्या असल्यामुळे उद्याही दिवसभर अमावस्या राहणार आहे. ज्यांना आज शक्य आहे त्यांनी आज सायंकाळी बांधा, ज्यांना उद्या शक्य असेल त्यांनी उद्या कोहळा बांधायचा आहे. त्याचबरोबर आपल्या घराच्या संरक्षणासाठी तसेच कुटुंबात वादविवाद होऊ नयेत यासाठी पिवळी मोहरी बघा आपल्या केंद्रात मिळते, तर ती पिवळी मोहरी घ्यायची. त्यामध्ये आपण सेवा करताना जी उदबत्तीची उदी पडते किंवा उदबत्तीची राख असेल तर ती आपल्या उजव्या हातात घ्यायची आहे. अकरा वेळा काळभैरवाष्टक याच्यावरती म्हणायचं आहे व टॉयलेट बाथरूम सोडून संपूर्ण घरात ही श्री काळभैरवनाथाय नमः, श्री काळभैरवनाथाय नमः किंवा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं म्हणून संपूर्ण घरात तुम्हाला टाकायची आहे. तर ही सेवा ही आवर्जून करायची आहे. बाकी कोणतीही सेवा नाही जमलं तर शनिवारी अमावस्येला आवर्जून आपल्या घरात काळभैरवाष्टकचं पठण झालंच पाहिजे. एक वेळा करा, पाच वेळा करा, अकरा वेळा यथाशक्ती करायचं आहे. आणि शमी शनी अमावस्या असल्यामुळं तर आवर्जून तुम्हाला अकरा वेळा काळभैरवाष्टक पठण करून ही मोहरी संपूर्ण घरात टाकायची आहे. त्यानंतर <clears throat> पितरांसाठी सेवा झालेली आहे. पितरांसाठी सेवा करायची, मुख्य प्रवेशद्वार स्वच्छ करायचं व आपले देव देवारा सगळं स्वच्छ करायचं, घरातील झाडलोट करून घ्यायची आहे. आणि अमावस्येच्या दिवशी घरात कटकट होणार नाही, भांडणे होणार नाहीत याची प्रत्येकाने काळजी घ्यायची आहे. आता लक्ष्मी प्राप्तीच्या उपाय आणि सेवासुद्धा तुम्ही करू शकता, ज्यामध्ये महालक्ष्मी अष्टकमचं पठण करू शकता, कुंकुमार्चन करू शकता किंवा श्रीसुक्तचं पठण करू शकता. अमावस्या अजिबात वाईट नाही. बघा, लक्ष्मीपूजनसुद्धा आपलं अमावस्येच्या दिवशीच असतं, त्यामुळे लक्ष्मी अमावस्या जी आहे ती अजिबात वाईट नाही. आपण फक्त त्या दिवशी जास्तीत जास्त सेवा, दानधर्म, उपाय करायला हवेत. शनी अमावस्या असल्यामुळे शनी मारुतींच्या मंदिरात जावा, तेल असेल ते तेल दान करू शकता, पितरांच्यासाठी सेवा करू शकता, शनी मारुतींची सेवा करू शकता. यथाशक्ती यथाभक्ती तुम्हाला जे जे करणं शक्य होईल ते ते तुम्ही करू शकता. त्यामधलं जे आहे ते मी तुम्हाला थोडक्यात उपाय सांगितलेला आहे की कालभैरवाष्टकचं अकरा वेळा पठण करायचं, पितरांसाठी दानधर्म करायचं आहे, पितृतुष्टीकारक स्तोत्राचं पठण करायचं आहे, घरातील साफसफाई स्वच्छता करायची आहे. कारण की गुढीपाडवा तीस तारखेला आहे. येणारं नवीन वर्ष, आपलं हिंदू नववर्ष आपल्या सगळ्यांना सुख समाधानाचं जावं यासाठी पहिल्यांदा आपल्या आयुष्यातील जी दरिद्रता आहे ती घालवणं खूप महत्त्वाचं आहे. आणि अमावस्या किंवा शनी अमावस्येच्या दिवशी एवढा दिवस दुसरा असू शकत नाही, त्यामुळे उद्या आवर्जून आज सायंकाळी तुम्हाला कोहळा बांधू शकता. उद्या दिवसभर अमावस्या आहे, सगळे उपाय सेवा तुम्ही करू शकता. तर आजची एवढीच माहिती होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. माहिती आवडत असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.